मटका अटका. ग्रीन साडी. झटका चुकला. मटका.
हॅलो नमस्कार मैत्रिणो, जो हा तुम्ही कार्यक्रम बघताय खेळ रंगला महिलांचा, तर नवरात्रामध्ये असतो, पण खूप पाऊस होता त्यामुळं थोडं लेट घेतलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, खूप एन्जॉय. आणि कोजागिरी पौर्णिमाच्या नंतर ठेवला होता, पावसाच्या नुसार ह्या कार्यक्रम ठेवला होता, त्यामुळं मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की बघा मैत्रिणींनो. आणि गिफ्ट पण खूप छान छान होते, ज्यांनी भाग घेतला आहे त्यांच्यासाठी सुद्धा गिफ्ट होते आणि खेळण्यासाठी त्यांना सुद्धा होते मैत्रिणींनो.
गाल फुगवायचा आणि हात बाहेर आणि गणपतीची सोंड.
तर पूर्ण बघा, खूप छान कार्यक्रम आहे, खूप सुंदर असा कार्यक्रम आहे.
कळलं? चला सगळ्यांना कळले ना?
तर मी बराच वेळ खेळले आणि मग
स्टार्ट.
मुलं आणि बायका खूप एन्जॉय केलेला आहे सगळेजण, कारण की एक दिवस असा आहे, ते अध्यक्ष आहेत इथल्या, तर त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला होता.
कृष्ण, हनुमान, हनुमान, गणपती,
तर खूप एन्जॉय केला लेडीजनी.
पटकन पटकन गाल फुगवायचे
बायका होत्या दोन
अरे यार, नाही जाणार सगळे,
आणि गणपती,
लेडीज सगळ्या सासरतून आल्या होत्या.
सगळे जाणार.
खूप छान वाटत होतं, एन्जॉय
गणपतीची सोंड.
ते करायचं.
करण्यासाठी. शेवटी 5 आणि लकी ड्रॉ होते, 10 जण
अगदी सरळ गाल फुगवायचे आणि गणपती,
अरे यार, नाही जाणार सगळे, सगळे जाणार.
आणि भेटले. 5 जणींना
गणपतीची सोंड.
ते करायचं.
जिंकलेले गिफ्ट घेतलेले आहेत. मिक्सर आहे, ओव्हन आहे, बरेच काही काही वस्तू होत्या, शेगडी वगैरे.
अगदी सरळ
आता जर मान हलवली नाही, तुमचे यजमान कुठे
खूप एन्जॉय केलेला आहे.
तर बक्षीस मिळणार
आहेत?
ह्या त्या 4
नाही.
तुम्ही त्यांना उत्तर कसे देता?
जणी आहेत, ह्या पुण्यावरून आल्या होत्या. यांनी आमच्यासोबत खेळ घेतला होता.
हो नाही कसं बोलता?
खूप छान वाटलं खेळून मैत्रिणींनो.
बोलतच नाही, तेच बिचारे मान हलवतात. हो ना? हो ना?
पूर्ण बघा.
हो.
मी सरगम ग्रुपला अखंड पाठबळ देणारे, कधीही कुठल्याही गोष्टीची गरज असली कुठेही आमच्यासाठी मागे न राहणारे मनीषाताईंचे मिस्टर माझे जिजाजी संजय जैन
आणि हे बघा गिफ्ट
गेले लोक पावभाजी खायला.
आज ते स्वतः आमच्या बरोबर आलेले आहेत.
देण्यासारखं खेळून
त्यांना मी पुढे बोलवू इच्छिते तुमच्या सत्कारासाठी.
बाकी लेडीज आराम होत्या त्यांना.
हा, ते आले.
तुम्हाला करायचं काय आहे? म्युझिक चालू होणार आहे. तुम्हाला तुमच्या वाटीत, त्या वाट्या त्या ताटात 3 वाट्या आणायच्या. तुम्ही इथून आणा, या डिश मधनं आणा, त्या डिश मधनं आणा, कुठूनही आणा.
अरे अरे
एकमेकींच्या वाट्या चोरून तुमच्या ताटीत तुम्हाला 3 वाट्या आणायच्या. कळलं?
झालं कल्याण आता.
कुठूनही आणा. सुरुवातीला तर तुम्ही इथूनच घेणार. सुरुवातीला तुम्ही इथून घेणार वाटी.
मग दिशा कुठे येतात?
ठीक आहे. आता तुमच्या इथे एक वाटी आहे, अजून तुम्हाला 2 पाहिजे, मग त्यांच्याकडली एक वाटी, त्यांच्याकडली एक वाटी, कोणाची घ्या, कुठूनही आणा. पदर बिदर कोसून घ्या मस्तपैकी, कुठेच अडथळा यायला नको.
हा, तीन वाट्या कशा होणार त्यात?
ही गेम बघायला सगळ्यांना खूप आवडणार आहे, मजा येणार आहे.
हे एक मिनिट मी बोलते. ह्या गेम मध्ये काय आहे माहितीये का? आधी सगळ्यांच्या ताटात एक एक वाटी जाणार, बरोबर? एक वाटी तुम्ही इकडून घ्या, तिकडून घ्या, इथून घ्या. आम्ही तुम्हाला वेळ देऊ. आमचं तुमच्याकडे लक्ष नसणार आहे, आम्ही इकडे बघणार आहे. जेव्हा म्युझिक स्टॉप होईल तेव्हा जे मॅक्झिमम ताटात वाट्या असेल खेळून दे, खेळून दे.
पहिल्यांदा एक एक राहणार आहे, परत तिथे एक राहणार आहे बरं का वाटी, ती सुद्धा घ्यायची.
घ्यायची.
कळली गेम? गेम कळली?
आपल्या ताटात दुसऱ्यांची वाटी
क्रमांकासाठी आहे. लहान मुलांनी बाजूला थांबायचं जरा.
मटका आउट. ग्रीन साडी. झटका चुकला.
मटका, झटका, मटका, मटका. आता जर मान हलवली नाही, तुमचे यजमान कुठे आहेत?
तर बक्षीस मिळणार नाही.
तुम्ही त्यांना उत्तर कसे देता? हो नाही कसं बोलता? बोलतच नाही, तेच बिचारे मान हलवतात. हो ना, हो ना, हो. मोठा गोल.
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तू.
स्टॉप. हा, आता पण गाल फुगवा आणि हात बाहेर आणि गणपतीची सोंड. कळलं? चला, सगळ्यांना कळली ना?
<laughs>
चला स्टार्ट. कृष्ण, हनुमान, हनुमान, गणपती. पटकन पटकन. कुठे गणपती? गाल फुगवायचे आणि गणपती, गणपतीची सोंड.
अरे यार, नाही जाणार, सगळे सगळे जाणार. ते करायचं.
अगदी एवढा हात सरळ करा.
अटका, झटका, झटका, लटका, मटका, झटका, मटका.
Pink sari out.
Sari out. मटका, झटका, अटका, अटका.
Out out, pink sari out. पाणी संपलं तर आम्ही देऊ अजून. टाळ्या टाळ्या, टाळ्यांचा आवाज. टाळ्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. बसल्या बसल्या टाळ्या आपण नक्कीच वाजवू शकतो.
दमल्या दमल्या. शिल्पाचा जास्त झालाय.
चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
दमली ते.
मी पाण्याला जाते,
बघते बघा.
एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते,
टाळ्या टाळ्या
झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
गिफ्ट घ्यायचंय. यांना बाजूला सरकायला.
रडू नको बाळा, मी पाण्याला.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, तेवढं पाणी टाका टाका पाणी.
टाका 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 टाका.
हा, आता आम्ही तुमचा विचार केला थोडा.
आम्ही ना तुमचा विचार करतोय.